योगामध्ये प्राणायामला फार महत्व आहे. प्राणायाम म्हणजे शरीराच्या अंतर्गत अवयवांचा व्यायाम. श्वसन नलिका असेल, हृदय असेल, फुफ्फुस असेल, आपण जो श्वास घेतो तो आपल्या शरीराच्या प्रत्येक अंगापर्यंत तो पोचला गेला पाहिजे. प्राणायाम म्हणजे एक निरामय जीवन, ज्या श्वासावर आपण अवलंबून असतो, आपण जगतो, श्वासाशिवाय तरणोपाय नाही. तो श्वास कशा पद्धतीने घेतला पाहिजे, किती चांगल्या पद्धतीनं श्वास घेतला पाहिजे आणि जो घेतलेला श्वास आहे तो कशा पद्धतीनं सोडला गेला पाहिजे. प्राणायाममध्ये ज्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे. प्रत्येक जण श्वास घेत असतो, प्रत्येक जण श्वास आपल्या आपल्या परीनं घेतो आणि सोडतो आणि ज्याला काही अडचणी येतात त्याला श्वसनाचा त्रास असतो. बऱ्याच लोकांना दम्याचा त्रास असतो, बऱ्याच लोकांना चालताना थकवा येतो. परंतु या सगळ्याचं मूळ जर शोधायचं म्हटलं तर आपलं हृदय किती चांगलं आहे, निरोगी आहे, आपण त्याला किती चांगलं ठेवू शकतो, हृदयाची किती काळजी घेऊ शकतो, आपल्या फुफ्फुसाची किती काळजी घेऊ शकतो, आपली श्वसन यंत्रणा किती निरोगी आणि चांगली ठेवू शकतो, याचा प्रयत्न प्राणायाममध्ये केला जातो. प्राणायाम करत असताना आपलं जर मन, चित्त हे जर एकाग्र असेल आणि योग्य पद्धतीनं सूचनाचा आदर करून तो जर प्राणायाम करण्याचा प्रयत्न केला तर तो प्राणायाम अत्यंत चांगला होऊ शकतो. कपालभाती असेल, अनुलोम विलोम असेल, चंद्रनाडी प्राणायाम असेल, तुम्हाला प्राणायाम करत असताना ओंकारपर्यंत प्रत्येक गोष्ट ही श्वासाशी निगडीत असते. म्हणून प्राणायाम करत असताना काही गोष्टीचं पालन केलं पाहिजे, काही गोष्टी प्राणायाम करताना काही नियमांचं पालन केलं पाहिजे, पाळल्या पाहिजे. हे आपण काही शब्दांमध्ये पाहूया, कारण इथूनच पुढं आपला योग अभ्यासाचा, प्राणायामचा हा अभ्यास किंवा तो प्रकार सुरू होतो. प्राणायाम करतेवेळी सुखासन असेल, पद्मासन असेल, सिद्धासन असेल, वज्रासन असेल किंवा आपल्याला जे सोयीस्कर आसन असेल, काही लोकांना बसू शकत नाही तर ते खुर्च्यामध्ये सुद्धा बसू शकतात, परंतु ती एक ध्यानस्थ मुद्रा आपण घेणं अपेक्षित आहे. ती बैठक स्वरूपात असेल तर अत्यंत उपयुक्त आहे. आणि प्राणायाम करताना एकदा ज्या आसनात आपण बसतो त्या आसनात खरं तर बदल केला गेला नाही पाहिजे, ती काळजी प्रत्येकानं घेणं अपेक्षित आहे. प्राणायाम करत असताना श्वास नेहमी नासिकेनेच घेतला गेला पाहिजे आणि श्वास घेतलेला हा नासिकेने सोडला पाहिजे. याचा अर्थ आपल्याला आपलं तोंड बंद करावं लागेल. तोंड उघडं ठेवून आपण प्राणायाम करू शकत नाही आणि त्याचा उपयोग सुद्धा होणार नाही, कारण आपण आपल्या नासिकेद्वारे आपल्या हृदयाशी आणि सोडताना आपल्या हृदयापासून परत नासिकेद्वारे बाहेर ही क्रिया ही व्यवस्थित करता आली पाहिजे. म्हणजे आपला श्वास हा फिल्टर झाला पाहिजे, साध्या भाषेत सांगायचं म्हटलं, कारण तो श्वास घेतानाही आत जातो आणि सोडताना सुद्धा आतून बाहेर सोडला जातो. म्हणून प्राणायाम करताना श्वसनाचे काही पालन केले पाहिजे. प्राणायाम करते वेळी एक कमीत कमी तीन चार तास अगोदर आपण जेवण अगोदरच करणं आवश्यक आहे. मग तुम्ही कुठलाही योग प्रकार करा, सूर्यनमस्कार असो किंवा प्राणायाम असो, तुमच्या जेवणाच्या दोन पाच तास अगोदर तुमची ही जेवणाची कृती झाली पाहिजे. जेवल्यानंतर तुम्ही करणं अपेक्षित नाही. शक्यतो हे दिवसभरात जे कुणी योगा अभ्यास किंवा योग प्रकार करतात त्यांच्यासाठी, परंतु जे सकाळी उठून प्राणायाम योगाभ्यास करतात त्यांच्यासाठी, कारण सकाळी आपण उठल्या उठल्यानंतरच ही सगळी क्रिया करतो, त्याच्यामुळे शरीर हे संपूर्ण स्वच्छ झालेलं असतं, त्याच्यामुळे अजून चांगल्या उमेदीनं आपण ती कृती करू शकतो. प्राणायाम करते वेळी किंवा कुठलाही योग प्रकार करते वेळी तुमचं पोट रिकामं असलं पाहिजे, कारण पोट मोकळं असणं इतकं जरुरीच आहे, कारण पोटाचाच व्यायाम जास्त त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जाणवतो. तुम्ही जर कपालभाती करत असाल आणि जर तुम्ही एक हलक्या हात पोटावर ठेवला आणि हात तिथंच लॉक केला आणि नंतर जर पोटाला हालचाल करण्याचा प्रयत्न केला तर आपोआप जाणवतं की आपलं पोट रिकामं आहे. म्हणून पोट रिकामं असणं अत्यंत उपयुक्त गरजेचं आहे. आणि पोट साफ होत नसेल किंवा रात्री म्हणजे झोपताना शक्यतो चूर्ण असेल, गरम पाणी पिता आलं तर अत्यंत उपयुक्त. आहारामध्ये जर तुमच्या तुम्ही शेंगदाणे वगैरे जर खात असाल, नसाल तरी खाल्ले पाहिजे. आपोआप पोट साफ होण्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि पुढच्या काही येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी शरीर शुद्धिक्रिया अर्थात मलासन जर आपण करण्याचा प्रयत्न केला किंवा मी सांगेन की पोट कशा पद्धतीनं साफ होतं, तर ती सुद्धा कृती जर आपण केली तर आपलं पोट अत्यंत चांगल्या पद्धतीनं साफ होतं. गरम पाणी म्हणजे कोमट पाणी हा त्याला एक चांगला रामबाण उपाय आहे, जे की तुम्ही संध्याकाळी सुद्धा झोपायच्या अगोदर घेतलं, सकाळी उठल्यानंतर सुद्धा जर घेतलं आणि ती जर कंटिन्यू केलं तर अंतर्गत शरीर तुमचं स्वच्छ जर झालं तर तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा वेगळाच असा एक चांगला चकचकीतपणा हा जाणवतोच. सगळ्यात महत्वाचं प्राणायाम करते वेळी एक अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे मन शांत आणि प्रसन्न असलं पाहिजे, ते ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. डोक्यात असंख्य विचार हे नसले पाहिजे. तुमच्या जे लक्ष प्राणायामकडे आहे त्याच्यावरच लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे. प्राणायाम करते वेळी विनाकारण मुद्दाम श्वास रोखून ठेवणं किंवा श्वास ज्या पद्धतीने अपेक्षित आहे मग ते श्वास घेण्याची प्रक्रिया पूरक असेल किंवा रोखून धरण्याची कुंभक असेल, ही इतकी व्यवस्थित झाली पाहिजे की ज्यावेळेस आपण श्वास सोडतो, ज्यावेळेस रेचक करतो, म्हणजे आपण पूरक म्हणल्यानंतर श्वास भरतो आणि रेचक म्हणल्यानंतर श्वास सोडतो, ही जी मधली क्रिया आहे त्या क्रियेमध्ये आपण श्वास काही अंशी रोखून सुद्धा धरतो, तर ती क्रिया ही व्यवस्थित केली पाहिजे. म्हणजे श्वास भरला, काही सेकंद थांबलो आणि सावकाश श्वास सोडला. श्वास भरला आणि श्वास सोडला ही तर आपली कंटिन्यू क्रिया सुरूच आहे. प्राणायाम करते वेळी खास करून ओंकाराचा जो नाद आहे सत्तर टक्के अ म्हणण्याचा प्रकार केला गेला पाहिजे आणि मग तोंड बंद करून अ चा उच्चार जिथं आपण थांबू शकतो तिथं थांबून तीस टक्के जर म म्हणाला तर ते अत्यंत अजून चांगल्या पद्धतीनं ते जाणवतं. कारण तो जो दीर्घ उच्चार आहे तो तुमच्या मेंदूपर्यंत, तो तुमच्या संपूर्ण शरीराला एक वेगळ्या दिशेने गतीने त्याला शांत ठेवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून नादपूर्ण दीर्घ उच्चार किंवा भजनात्मक त्याचा जर स्वर ठेवला तर ते अत्यंत चांगल्या पद्धतीने होतं. कारण तुमचं मन, तुमची एकाग्रता, तुमची वैचारिक शांती ही त्याच्यातून लाभू शकते. म्हणून प्राणायामच्या वेळी कधीही म्हणजे जसं वेगळी वेगळी स्त्रोत असतात, गायत्री मंत्र असतो, ओंकार असतो, हे म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या जरी ते सकारात्मक असलं, मानसिक दृष्ट्या सुद्धा तुमच्या कानावर जर एखादं संगीत पडलं त्या उच्चाराचं, तर ते मन अजून प्रसन्नतेकडे जातच. त्यांच्या पुढचा महत्वाचा प्रकार जो प्राणायाम मध्ये पाळला गेला पाहिजे, प्राणायाम करते वेळी तुमचे डोळे बंदच असले पाहिजे, तोंड बंदच असलं पाहिजे, नाक अर्थात त्या त्या प्रकाराच्या वेळेस किंवा कान सुद्धा त्या त्या प्रकाराच्या वेळेस हे बंदच असले गेले पाहिजे. भ्रामरी असेल त्यावेळेस कान बंदच असतात. म्हणजे काही गोष्टी आपण ह्या पाळल्याच गेल्या पाहिजे, जर नाही केल्या तर मग तो प्रकार व्यवस्थित होणार नाही. डोळे बंद केले तर तुमचं पूर्ण लक्ष हे स्वतःकडे जाणवतं, स्वतःकडे आपण लक्ष देण्याचा प्रयत्न करतो. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या मुद्रेमध्ये आपण बसतो, मग ते सुखासन असेल, पद्मासन असेल, वज्रासन असेल किंवा सिद्धासन असेल, या प्रकारामध्ये बसल्यानंतर तुम्ही ताठ बसलं पाहिजे. म्हणजे तुमची बसण्याची पोझिशन सुद्धा एकदम सावधान पोझिशन पाहिजे. म्हणजे पाठीचा कणा एकदम सरळ असला पाहिजे. पाठीचा कणा जर ताठ असेल तर अजून तुम्ही श्वास व्यवस्थित भरू शकता. मेरुदंड अर्थात तो कणा एकदम सरळ रेषेमध्ये असला पाहिजे. छाती तुमची जी वृक्ष आहेत ते एकदम असं छाती ताणून बसता आलं पाहिजे. सावधान पोझिशन मध्ये कंबर एकदम सरळ आणि पाठ ही ताठ ठेवून बसता जर आलं तर तुमची शरीराची रचना सुद्धा त्या पद्धतीने व्यवस्थित होते आणि आपण जो काही प्रकार करतोय तो अत्यंत चांगला होतो, लाभदायक होतो आणि त्याचा त्या प्राणायामचा, त्या योग प्रकाराचा तुम्हाला इच्छित त्याचा फायदा सुद्धा होतो. सगळ्यात महत्वाचं, शारीरिक वेगळे वेगळे विधी असतील, स्नान असेल. खरं तर बरेच जण असं म्हणतात की आंघोळ करून, स्नान करून जर तुम्ही योग प्रकार केला तो अत्यंत उपयुक्त असतो. खरं तर ते पाळलं गेलं पाहिजे, परंतु शक्यतो योग प्रकार केल्यानंतर घाम भरपूर येतो, त्याच्यामुळे परत तुम्हाला स्नान करणं अपेक्षित आहे. परंतु त्याचा तुमच्या शरीरातील जे काही टॉक्झिन आहे, त्वचावरचे छोटे छोटे सगळे शरीर स्वच्छ होण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. कारण प्राणायामानंतर म्हणजे स्नान करायचे असल्यास पंधरा वीस मिनिटांनी आपण म्हणजे योग प्रकार झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी आपण अंघोळ करणं अपेक्षित आहे, स्नान करणं अपेक्षित आहे आणि ते तसं उपयुक्त सुद्धा आहे. प्राणायाम हा आपल्या शारीरिक प्रवृत्तीला, आपल्या जेवढा आपल्याला सहन होतो, म्हणजे तुमची जेवढी क्षमता आहे तेवढंच तुम्ही केलं पाहिजे. अतिरिक्त जर ताण दिला, शरीराला अतिरिक्त ताण बसला, स्नायूवर स्नायू आला, साहजिक आहे काही त्रास होऊ शकतो. म्हणून जेवढं आपण करू शकतो, जेवढं आपल्याला पेलवतं तेवढंच करणं अपेक्षित आहे आणि तेवढंच केलं सुद्धा पाहिजे. त्याच्या पुढचा सगळ्यात महत्वाचा ज्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत, शक्यतो स्वास्थ्य आपलं जर चांगलं ठेवायचं असेल तर शक्यतो जमिनीवर किंवा जी अशक्त, आजारी किंवा समजा बरेच लोकांना खाली बसता येत नाही तर खुर्चीमध्ये किंवा लकवा किंवा जे काही वेगळे वेगळे आजार असतात बऱ्याच जणांना, ते हे सगळं करू शकत नाहीत. तर अशांनी उभं राहून सुद्धा हे प्रकार जर केले तरी काही अडचण राहत नाही. फक्त त्यांना ते प्रकार करण्यासाठी परावृत्त केलं पाहिजे. म्हणजे आपण म्हणतोय की बसूनच केलं पाहिजे आणि एखाद्याला बसताच येत नाही, एखाद्याला लकवा आहे, एखाद्याला काही आजार विकार आहेत, तर त्याला हे सगळ्या गोष्टी करायच्या, करू शकतो त्याच्या त्याच्या पद्धतीनं. अडचण काही, फक्त एकदा ज्या पोझिशन मध्ये आहे त्याच पोझिशन मध्ये असलं पाहिजे. आता हे सगळं प्राणायाम कधी करू शकतो आपण? याच्यात लहान मुलं किती करू शकतात? ज्येष्ठांनी त्यांचं वय जिथपर्यंत आहे तिथपर्यंत करू शक्यतो तीन वर्ष पूर्ण ज्यांची असतील, तीन चार पाच वर्षानंतर, शक्यतो पाच वर्षानंतर लहान मुलांनी करावं. पाच वर्षानंतर तुम्ही मग लहान मुलांना सुद्धा या योग अभ्यासाकडे आपण वळवू शकतो. खास करून लहान मुलांना जर याची गोडी लागली तर लहानपणापासूनच त्यांचं शरीर इतकं लवचिक होतं की ज्यावेळेस निम्म्या वयामध्ये येतात तुमच्या आपल्यासारखे किंवा अजून आपल्यापेक्षा वयस्कर असतील, कारण आपण सुरुवातच पस्तीस चाळीस वर्षानंतर करतो, काही पन्नास वर्षानंतर करतात, त्यावेळेस शरीर एकदम काठक बनलेलं असतं, ते लवचिक व्हायला तयार होत नाही, आपल्याला ते हळूहळू करावं लागतं. मग त्याच्यात तेवढ्या मेहनत कसरत करावी लागते, तोपर्यंत काहीतरी आजार विकार जडलेले असतात, म्हणून आपण योगा अभ्यासाकडे वळलेलो असतो, योग प्रकाराकडे. त्याच्यामुळे ह्या काही गोष्टी ह्या टाळल्या पाहिजेत. पाच वर्षानंतर लहान मुलांना सुद्धा जसं शाळेमध्ये सुद्धा कवायतीमध्ये काही गोष्टी शिकवतात तसं या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
आणि काही प्राणायाम जे असतात हे शरीरातील उष्णता वाढवेल किंवा काहींना थंडी सुद्धा वाजेल, ह्या दोन्हीही गोष्टी जाणवू शकतात. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की उष्णता वाढते, काही दिवस थांबलं पाहिजे. थंडी म्हणजे तुम्ही परत ऊर्जात्मक शरीर केलं तर आपोआप ते निघून जाऊ शकतं, पण त्याची जास्त अशी काळजी करावी अशी काही गरज नाही. प्राणायाममध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही विचार केला, पाळल्या, तर तुम्ही अत्यंत सुंदर प्राणायाम करू शकता. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक प्राणायामचा वेगळा वेगळा प्रकार या ठिकाणी दाखवणार आहोत. या सुप्रभात योगा चॅनलवर आपण जोडले जावं, प्रत्येक व्हिडिओ पाहत जावे सुरुवातीपासून शेवटपर्यंत, मग तो योगाभ्यास असेल, कारण योग अभ्यास हा एखादा आसन करून चालणार नाही. कमीत कमी एका तासामध्ये तीस चाळीस पन्नास साठ आसनं सुद्धा होतात, ती तेवढ्या तेवढ्या सेकंदमध्ये करणं अपेक्षित आहे. आणि ते जर केले तर तुमचं आरोग्य अत्यंत सुंदर, निरोगी आणि कुठल्याही गोळ्या औषधापासून तुम्ही ठणठणीत चांगले राहू शकता, स्वतःची काळजी घेऊ शकता, शरीरावर, मनावर, डोक्यावर असलेला अतिरिक्त ताण घालवू शकता आणि आयुष्यभर आनंदी राहू शकता. हे काही प्रकार आपण पाळावेत एवढी माफक अपेक्षा. जोडले जाऊया, संपर्कात राहूया. धन्यवाद. जय शिवराय.